आजची तेहतीसावी सर्वसाधारण बैठक किंवा सभा झालेली आहे घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची, किती यशस्वी झाली आहे, काय सांगाल?
आता आम्हाला तर तरुणांना वाटत होतं की आज काहीतरी घोडगंगा चालू झाला पाहिजे, याच्यावरती काहीतरी चर्चा होईल, पण विरोधकांनी ती चर्चा होऊ दिली नाही. याचा आम्हाला खूप दुःख वाटतंय सभासदांना की याच्यात त्यांनी राजकीय विषय काढून ती सभा उधळून लावली.
आणि अनेक जण इकडचे देखील म्हणजे बापूंचे पण काही लोक असं म्हणतात की विरोधकांमध्ये जे होते त्याच्यामध्ये अर्धे तर सभासदच नव्हते कारखान्याचे, ह्याच्यावर काय, यावर काय बोलाल?
अहो काय काय तर मध्य धुंद म्हणजे आता ते नाही बोललं पाहिजे तुमच्यासमोर, असे पण लोक त्यांनी संघ घेऊन आले होते, गुंड प्रवृत्तीचे थोडक्यात. पण आपल्याला त्याच्याशी काय नाही, पण आमचा आमचा सभासदांचा विषय काय होता की बुवा कारखाना चालू झाला पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही तळतळीने मी या ठिकाणी कारखान्याचा सभासद आहे ह्या हिशोबाने मी या ठिकाणी आलो.
काही कारखान्याशी काही
पण मला पाहायला भेटलं की विरोधकांनी काय केलं, अजिंठ्यावरच्या विषयावरती बोलल्यानंतर आम्हाला समाधान वाटतं, पण ते अहो गलिच्छ भाषेमध्ये बोलत होते हो, आम्हाला ते पटलं नाही.
म्हणजे अजेंड्यावरचा विषय न येता बाहेर भरकटले विषय.
न घेता बाहेर भरकटले विषय आणि ते सभा गोंधळ करून टाकला त्यांनी, अगदी आरेरेवीची भाषा केली.
आता घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची जी काही तेहतीसावी परिषद होती ती झाली इथं, विरोधकांनी आणि विरोधकांनी आरोप केले, इकडून काही उत्तरं देण्यात आली, काय सांगाल या सगळ्या वातावरणाविषयी एकंदरीत?
हे आम्हाला पटलाच नाही काय सर्वसाधारण सभेचा कार्यक्रम आजचा. विरोधकांनी विरोधासाठी विरोध केला फक्त, बाकी विरोध केला फक्त, बाकी काहीच नाही.
अच्छा, विरोधकांनी विरोध केला फक्त. आता तुम्ही
त्यांना साध्य काहीच करता नाही आलं.
बरं, कारखान्याचे तुम्ही सभासद आहात का इथले?
हो,
अच्छा, एक सभासद म्हणून काय सांगाल, कारखाना सुरू व्हायला पाहिजे की नाही?
व्हायला पाहिजे, कारखाना चालू व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
हो,
मग आता विरोधक जे आहेत त्यांचं काम आहे प्रश्न विचारणं, त्यांनी विचारले समजा.
विचारण्याच्या पद्धतीने विचारायला पाहिजेत.
ओके ओके, म्हणजे
त्यांनी काही बी नुसतं राजकारणापोटी त्यांनी पोळी बाजायचं चालवलं होतं काम.
बरं बरं म्हणजे
उद्याची विधानसभा तोंडासमोर ठेवून त्यांनी काम केलेलं आहे का आजच्या सभेचं.
हो, हा विधानसभा विरोधकांनी
म्हणजे आजचा जो काही आजचा जो काही सभा इथं झालेली आहे, विरोधकांनी जे काही वातावरण निर्माती केली, ओके, याला एक राजकारणाचा कुठेतरी वास येतोय.
विधानसभेचे वातावरण तयार निर्मिती केली त्यांनी. राजकारणाचं राजकारण शंभर टक्के.
सर देखील या ठिकाणी, सर काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं या सभेविषयी आजच्या?
अत्यंत गलिच्छ कार्यक्रम केला त्यांनी विरोधकांनी. म्हणजे त्यांना प्रश्न कसे विचारावे हे सुद्धा कळालं नाही. लोकांना त्यांचं सुद्धा ऐकायचं होतं, परंतु त्यांना नाही,
नेमकं नेमकं काय झालं सभेमध्ये?
गोंधळ निर्माण केला त्यांनी. सुरुवातच गोंधळाची केली आणि लोकांना त्यांचं बी ऐकायचं होतं, यांचं बी ऐकायचं होतं. आणि एकमेव उद्दिष्ट होतं कारखाना चालू झाला पाहिजे, ह्या मुद्द्यावर बोलायला पाहिजे होतं त्यांनी. किती व्याज झालं आणि किती मुद्दल झालं आणि कुठं काय झालं हा विषय गौण होता. तो तो काढण्याची वेळ नव्हती. आमदार साहेब कारखाना कधी चालू होईल हे हे विषय महत्त्वाचा होता.
बरोबर, आमदार साहेबांनी याच्यावर उत्तर दिलं, चेअरमन साहेबांनी
नाही, चेअरमन साहेबांनी दिले, चेअरमन साहेबांनी उत्तर त्यांना दिले मुद्द्याचे.
मुद्देसूद अभ्यासपूर्वक उत्तरं दिली,
अभ्यासपूर्वक उत्तर दिले.
जेणेकरून वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आहेत ना, ज्या पद्धतीने आमदार साहेबांच्या मुलांनी किंवा चेअरमन साहेबांनी जी उत्तरं दिली, मुद्देसूद उत्तरं दिली, अभ्यासपूर्वक उत्तरं दिली, परंतु विरोधकांचा
एक सभासद म्हणून तुम्हाला सगळे उत्तर पटतात?
शंभर टक्के पटतायत, त्यांच्याशी आम्ही सहमत आहे. आणि हा कारखाना पवार रावसाहेबदादा पवार यांनी अतिशय कष्टातून उभा केलेला आहे आणि शंभर टक्के आपल्या तालुक्याचे shirur हवेली विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय अशोक बापू पवार साहेब यांची एक प्रामाणिक इच्छा आहे की कारखाना चालू व्हावा.
अ, सर, आपण सगळ्यात पहिला आपला परिचय करून द्या.
रामदास मारुती काळे, पिंपळसुटी
अच्छा, आणि आपण ह्या कारखान्याचे सभासद आहात.
सभासदी.
एक सभासद म्हणून काय सांगाल, आज चूक कोणाची?
तशी चूक विरोधकांचीच म्हणावं लागेल. म्हणजे जे विरोधक आले गोंधळ घातला, जे चेअरमन साहेबांचं यांचं जे म्हणणं होतं, सभासदांचं म्हणणं होतं, हे ऐकून घ्यायला पाहिजे होतं.
विरोधकांची. बर. हं. बर.
ऐकून न घेता दोन तीन लोकांनी सभा पार पाडली, गोंधळ घातला. चेअरमनने अगदी त्यांना सुद्धा व्यवस्थित उत्तरं दिली.
बर.
चेअरमन साहेबाचा हेतू चांगला, कारखाना चालू व्हावा, हे करावा ते करावा.
हं.
सभासदांची बी आज कामधेनू आहे ती, त्यांचा प्रपंच त्याच्यावर अवलंबून आहे. सभासदांना वाटत होतं आज काय निर्णय होतोय, चेअरमन साहेबांकडून काय काय मिळते वा पैसे कधी मिळतील, ह्या वर्षी कारखाना चालू होईल का, बाहेरचे कारखाने आपल्याला लुटतात, आपल्या ऊसाला पेमेंट कमी देतात, टायमाला ऊस जात नाही.
हं. बरोबर.
ही हॅरेसमेंट होण्यापेक्षा आज आशेने लोकं आली होती. कारखान्याचं काय भवितव्य, ह्या वर्षी गळीत हंगाम चालू झाला तर सगळ्या प्रपंचाची व्य व्यवस्थित होईल. प्रपंचाशी निगडीत असणारा कारखाना जर चालू झाला, कामगारांची पगार थकल्यात हे बी व्हायला पाहिजे.
बरोबर.
तर काय या विरोधकांना काय करणार कोण, उद्याची विधानसभा पुढं ठेवून हे काय कारखान्यासाठी बोललेले नाहीत लोक.
हे विधानसभेच्या अनुषंगाने होतं असं म्हणायचं.
हा असे बोलल्या.
अ, सर, सगळ्यात पहिला आपला परिचय करून द्या.
मी विष्णुपंत शिवाजी वाबळे, राहणार पिंपळसुटी, तालुका shirur, जिल्हा पुणे.
ओके, आपण या कारखान्याचे सभासद आहात का?
ओ आहेत ना.
बरं, आज जी काही तेहतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली या ठिकाणी, तर अ, या सभेकडे आपण कसं पाहता?
खऱ्या अर्थानं मागच्या सीजनला कारखाना बंद होता, म्हणून ही वार्षिक सभा आजची खूप महत्त्वाची होती.
हां.
सभासदांच्या मनामध्ये, सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या मनामध्ये होतं की आजच्या मीटिंगमध्ये काहीतरी एक महत्त्वाचा आणि मुद्द्याचा विषय होईल, परंतु हे न होता विरोधकांनी प्रश्न विचारायला पाहिजे होतं. काय प्रश्न विचारायला पाहिजे होतं? आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं एकच म्हणणं आहे, तुम्ही काय प्रश्न विचारायला पाहिजे होते चेअरमनला आणि आमदार साहेबांना, तुम्ही कारखाना चालू कधी करणार आहे, तुम्ही कामगारांची देणी देणार आहेत का नाही, ऊसाची पा राहिलेली देणी देणार आहेत का नाही, हा प्रश्न विचारायचा सोडून दिला आणि त्यांनी वेगळाच गोंधळ चालू केला.
बरोबर.
आणि जर दुसरा समोरचा तुम्ही थांबा म्हटलं तर त्या थांबा म्हणणाऱ्याला सुद्धा ती शिवीगाळ करत होते. मग ही काय वार्षिक सभेचे काय ही पद्धत आहे काही? पण लोकांनी काय केलं, सर्व सर्वसामान्य लोकांनी नको भांडण तंटा म्हणून साठी लोकांनी आपलं गप शांततेने घेतले, परंतु हे सामान्य लोकांना ही कुठली गोष्ट पटलेली नाही अजिबात सुद्धा. आणि जे हे जे चाललेलं आहे हे फक्त राजकारणापोटी चाललेले आहे. याच्यामध्ये सभासदांचं काय हित आहे? याच्यामध्ये गोंधळ किती लोकांनी केलेला आहे, तुम्ही आपण कॅमेरा चेक करा. कॅमेरा चेक केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की गोंधळ फक्त चार दोन लोकांनी केलेला आहे. आम्ही कोणत्या माणसाचं नाव घेणार नाही निश्चितपणे, पण तुम्ही कॅमेरा नीट चेक करा. चार दोन माणसांनी फक्त ही सभा उधळून लावली. अगदी पहिल्यापासून, अगदी प्रोसिडिंग वाचण्यापासून, प्रोसिडिंगसुद्धा वाचून देण्यात, प्रोसिडिंग वाचू द्या, त्यानंतर तुम्ही प्रश्न विचारा, ते उत्तर देतील. ते उत्तर द्यायच्या अगोदरच आमदारांना शिवे द्यायच्या, चेअरमनला शिवे द्यायच्या, इतर दुसरी थांबा म्हटली तर त्या लोकांनाही शिवे द्यायच्या. ही काही स- म्हणजे सभेची काही पद्धत आहे का ही? बरं, किती लोकं होती? फक्त चार सहा लोकं बोटा मोजणी इतकी होती. हे असं चालणार नाही अजिबात सुद्धा, लोकांना ही पटलेलं नाही. लोकांची ह्या चार लोकांच्यामुळं सगळ्यांची निराशा झालेली आहे खऱ्या अर्थानं. माईक अ, एका खांबाला बांधलेला होता, त्यांना ती बोलायला बी ते म तिथं सगळं संधी होती, चान्स होता, पण सुरुवात करतानाच त्यांनी अशा पद्धतीने केली की तिकडं एम डी साहेब बोलायला चालू केलं की यांनी लगेच इकडून बोलायला चालू केलं. बोलत असताना अरेरावीची भाषा बोलायला चालू केलं पहिल्यांदा. अशा पद्धतीचं चालत नाही. तुम्ही कुठंतरी काहीतरी आपण पद्धतीने बोललं पाहिजे की आणि सगळ्या सभासदांचं, गोरगरीब लोकांचं, आज लोक इतक्या लांबून आलेत, काहीतरी अपेक्षेने आलेले आहेत ना किंवा आपलं उद्या कारखाना चालू होईल, आपले अं, अ, लोकांची काही देणी असतील ती देणीच गेली पाहिजेत. अशा अनेक काही लोकांच्या येत लोकांना त्या गोष्टीची आज उत्सुकता होती, परंतु ह्यांनी सगळी लोकांची निराशा केली. समजा त्यांनी जर चेअरमन साहेबांनी उत्तर जर वेगळं काय दिलं असतं तर मग यांनी गोंधळ घालणं हे योग्य होतं, पण चेअरमन साहेब बोलले नाहीत, आमदार साहेब काय बोलले नाहीत आणि तुम्ही त्यांना जर शिव्या देता असेल तर हे काही योग्य नाही आहे, ही काही सभेची पद्धत नाही आहे.
एक एक सभासद म्हणून काय वाटतं की कारखाना सुरू होणं गरजेचं आहे?
कारखाना निश्चितपणे चालू झाला पाहिजे, कारण सगळ्या सगळ्या
पण पण यामध्ये यामध्ये नेमकं आडकाठी कोण घालते, काय वाटतंय?
आता बघा, मांडवगणला अं, सभा झाली, कोणाची सभा झाली ती हे सगळ्या लोकांना माहिती.
दादांची झाली.
हां, त्या सभेमध्ये काय त्यांनी सांगितलेलं होतं की कोणचा मायचा लाल येऊन कारखाना चालू करतो या. मग याचा अर्थ सामान्य लोकांनी ओळखलेलं आहे ना कारखाना कोण बंद करते ती. सामान्य लोकांनी, सर्वसामान्य लोक जरी कोणाला वाटत असेल की कुठल्या क्षेत्रात नाही, पण लोक घरी राहून सुद्धा खूप हुशार आहेत, ती कोणता मायकाला ला- येतोय का, कसा चालू करतोय आम्ही सोडून, याचा अर्थ तुम्हीच कारखाना बंद केलेला आहे ना, दुसरं कोणी नाही केलेलं.
बरं, बाकीच्या बाकीचे जे काही कारखाने आहेत त्यांना निधी मिळतोय का? काय वाटतंय तुम्हाला? आपल्या कारखान्याला दिला जात नाही, कुठंतरी दुजाभाव केला जातोय का, काय वाटतंय?
आता बघा, बाकीच्या कारखान्यांना कोणावर पाचशे कोटीचं कर्ज आहे, कोणावर सातशे कोटीचं आहे, कोणाचं हजार कोटीचं आहे, कोणाचं बाराशे कोटीचं आहे. त्या कारखान्याला तुम्ही पैसे देता, मग घोडगंगेलाच असं काय पैसे द्यायला कुठला प- फरक पडतो एवढा? असं काय नेमकं घोडगंगेने तरी पाप केलेलं आहे? बघा, आता तिकडं जे काही विरोधामध्ये बोलत होते हे लोक पहिले कुठं होते हो? त्यांच्याकडं तुम्ही बारा बारा पंधरा पंधरा दहा दहा वर्षे पदं भोगलेली आहेत. तुम्ही त्यावेळेला का ना त्यांना विरोध केला? त्यावेळेला तुम्ही विरोध करायला पाहिजे होता. तुम्ही दहा दहा पंधरा पंधरा वर्षे त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करताय आणि आज काहीतरी तुम्ही तिकडं जाताय आणि आमदार साहेब असू द्या काय बोलतात, तुम्ही काय चोर आहेत आणि काहीतरी शिवे देतात. आता आम्ही ते कॅमेरापुढं बोलणार नाही काय शिवे देते ती, लोकांनी जनतेने बघितलेलं आहे. मग ही काय पद्धत आहे का? मग तुम्ही याला जर इथून पाठीमागं पटतच नव्हतं, तुम्ही त्यांच्याबरोबर राहायचंच नाही ना.
तुम्ही इथून पाठीमागच बाजूला जायचं ना. म्हणजे तुमचं कुठंतरी काहीतरी स्वार्थी आहे ह्या हेतूनेच आम्हाला क म्हणजे तुम्ही तिकडे गेलेला आहे ना, ही सुज्ञ सभासद आहेत, हे सुज्ञ सभासदांना सगळं कळणार आहे.
अ, आज या ठिकाणी कारखान्याची सर्वसाधारण सभा झाली, ठीक आहे. ह्या अनुषंगाने आपण पाहिलं जे काही आता वातावरण निर्मिती झाली होती, विरोधकांनी विरोध केला, त्यांनी प्रश्न विचारले किंवा इकडनंही उत्तर देण्याचा प्रयत्न झाला, जो काही नंतर मध्यंतरी गोंधळही झाला. तर ह्या संदर्भामध्ये आता आपण बऱ्याचशा बाईट घेतल्या, पण मला आज तुमच्याकडनं हे उत्तर हवं आहे की नेमकं आपण shirurची जनता नेमकी ह्यावेळेस विधानसभा दोन हजार चोवीसला कोणाच्या पाठी उभी राहणार?
अ, खऱ्या अर्थाने सांगावं असं वाटतं की shirur तालुका नेहमी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागं उभा राहिलेला आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की पवार साहेबांनी खऱ्या अर्थाने shirur तालुक्यामध्ये रांजणगावसारख्या एम आय डी सीमध्ये पंचतारांकित shirur तालुक्यामध्ये एम आय डी सी उभी केली. आमच्या शेतकऱ्याच्या अतिशय गोरगरीब कुटुंबातील तळागाळातली मुलं त्या ठिकाणी काम करतायत. आणि दुसरा विषय असा आहे की जो चाचकामांचा प्रकल्प shirur तालुक्यामध्ये आलेला आहे त्याच्या माध्यमामधून आमचा दुष्काळी असणारा shirur तालुका आज खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम झालेला आहे. म्हणजे बागायत पट्टा म्हणून ओळखला जातो पुणे जिल्ह्यामध्ये. आणि खऱ्या अर्थाने shirur तालुक्यामध्ये घोडगंगाच काय असे चार ते पाच कारखाने चालते आणि एवढा ऊस या ठिकाणी आहे. परंतु विरोधक फक्त आहे ना विधानसभेची किंवा आमदारकीवरती डोळा ठेवून फक्त या ठिकाणी राजकारण करून अशोक पवारांना कसं बदनाम केलं जाईल या पद्धतीने त्यांचा प्रयत्न चालू आहे. परंतु shirur तालुक्याच्या या shirur हवेलीच्या जनतेमध्ये मनामध्ये अशोक पवारांच्यावरती त्यांची निष्ठा आहे. कारण तो खऱ्या अर्थाने अशोक पवारांचं काम बोलतंय. ते काम असं आहे की बापूंनी shirurचं तहसील कार्यालय असू द्या, पंचायत समितीचं कार्यालय असू द्या, आरोग्याच्या संदर्भात तर बापूंचं आरोग्य दूतच आहे पुणे जिल्ह्यामध्ये. आणि दुसरा विषय असा आहे, बापूंनी आता न्यायालयाची कोर्टाची इमारत त्या ठिकाणी उभी केलेली आहे. चांगल्या पद्धतीने एस टी महामंडळाच्या माध्यमातून shirurमध्ये बसस्टँडचं काम केलं आहे, रस्त्याचं जाळं विणलेलं आहे बापूंनी shirur तालुक्यामध्ये. आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या जी दररोजची जी गरज असती की लाईटीचा प्रश्न बापूंनी एखाद्या शेतकऱ्याने गरीब कुटुंबातल्या माणसाने कार्यकर्त्याने जर फोन केला तर एका फोनवरती बाप्पू एका दिवसामध्ये संध्याकाळपर्यंत डी पी बसवणारा आमच्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने जे विरोधक आज आमदारकीचं स्वप्न पाहत आहेत, पवार साहेबांच्या निष्ठेवरती पुणे जिल्ह्यात एकमेव आमदार ashok pawar त्यांच्या मागं उभा असल्यामुळं आणि पवार साहेबांनी जे यापूर्वी जे shirur तालुक्यामध्ये जे योगदान दिले आहे, जे काम केलेलं आहे, साहेबांच्या निष्ठेवरती, पवार साहेबांच्या निष्ठेवरती बाप्पू जसे ठाम आहेत, shirur तालुक्यातील जनता निश्चितपणे ह्या विधानसभेला अशोक पवारांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहील.
निवडणुका ज्या येणार आहेत त्या जवळ आलेल्या आहेत. विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुका जवळ येतात आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्या अनुषंगाने shirur हवेली मतदारसंघ असेल या ठिकाणी अतिशय अटीतटीची लढत होणार आहे. त्याचप्रमाणे कोण आता जनता नेमकी कोणाच्या पाठी उभी राहणार आहे हे देखील आपण पाहणारच आहोत. तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.